BRK education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एज्युकेशन पॉईंट मार्फत आपण शालेय स्तरावरील ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याचा आपण ऑनलाईन या ठिकाणी अभ्यास करतोय. आणि मग आपण ते शालेय स्तरावर जी स्पर्धा परीक्षा आहे ती म्हणजे नवोदय परीक्षा, त्याचा आपण काय करतोय, अभ्यास करतोय. ह्याचे आपण छानपैकी काही डेमो लेक्चर आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि आपला 1 मे 2025 पासून आपला पूर्ण लाईव्ह क्लास नवोदयचा सुरू करत आहोत. तर बघूया आपण या डेमो लेक्चरमध्ये आपण नवोदयमध्ये आपल्याला भाषा विषय असतो आणि या भाषा विषयामध्ये आपल्याला काही पॅसेज विचारले जातात, पॅसेजवर काही प्रश्न असतात है ना. मग हे प्रश्न कसे बघूया, याचा छानपैकी थोडासा अभ्यास करूया. तर बाळांनो, आपण गेल्या तासिकेमध्ये पॅसेज 1 आणि 2 म्हणजे उतारा 1 आणि 2 आपण अभ्यासलेला आहे. तर चला बघूया आपण या ठिकाणी नवोदय परीक्षेमध्ये आपल्याला एकूण भाषा विषयावर एकूण 4 उतारे, 4 पॅसेज विचारले जातात आणि प्रत्येक उतार्यावर 5 प्रश्न असतात. आणि एकूण गुण आपल्याला या भाषा विषयामध्ये एकूण 25 गुण, 100 पैकी 25 गुण हे भाषा विषयाला असतात. इतकं सोपं आहे ना, फक्त काय माहिती आहे का, आपण मनातून शिकलो पाहिजे. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला शिक्षण घेऊन आपल्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, आपल्याला आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, ही आपल्या मनामध्ये आधी काय असलं पाहिजे, आधी आत्मविश्वास असला पाहिजे, आपल्या जीवनामधलं ध्येय असलं पाहिजे. आणि जे विद्यार्थी ध्येय, टार्गेट, उद्देश समोर ठेवतात आणि त्या दृष्टिकोनातून काय करतात, अभ्यास करतात, निश्चितच त्या विद्यार्थ्यांना यश मिळाल्याशिवाय राहत नाही आहे. तर बाळांनो, तर बघा, नवोदय, सैनिक स्कूल, स्कॉलरशिप अशा सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला भाषा विषयामध्ये पॅसेज आपल्याला कंपल्सरी विचारले जातात. मग नवोदयमध्ये कसे असतात पॅसेज बरोबर आईकडे, तर हा 2000 परीक्षा झाली नवोदयाची पाचवीला, तर त्या परीक्षेमध्ये हा विचारलेला हा पॅसेज, हा उतारा आहे. आपण समजून घेऊया, छानपैकी समजून घ्यायचं ना, व्यवस्थित समजून घ्यायला आवडतं की नाही बरं? आवडतं है ना. मग आपण एकदम गोड, एकदम छान, एकदम मधुर, शांत, संयम, आपण डोकं जागेवर ठेवून खूप आपण ह्या छानपैकी ह्या डेमो लेक्चरमधले 2 पॅसेज आपण पाहिजे का बाळांनो पॅसेज? मग चला, आपलं सर्वांचं पुनश्च स्वागत बरं का. स्वागत करायला कधी विसरायचं नाही. हा, चला, आले का सगळे? सगळ्यांनी लाईव्ह यायचं. एक तर आता तुम्हाला सध्या डिस्टर्ब करत नाही, तुमची परीक्षा चालू आहे है ना. 1 तारखेपासून तुम्ही मोकळे होणार, मग आपण खूप खूप छान छान अभ्यास करणार. तर बाळांनो, मग हे जे गुण आहेत ना, हे जे पॅसेज असतात ना, या पॅसेजमध्ये तुम्ही आउट ऑफ म्हणजे जे तुम्ही 25 पैकी 25 गुण नवोदयमध्ये सहज घेऊ शकता.
मग कसं हे पॅसेज मधले कसे प्रश्न सोडवायचे, कसे अचूक सोडवायचे, कसं आपला एक सुद्धा गुण जाणार नाहीये, है ना? आणि मग त्याच्या क्लुप्त्या, त्याच्या आयडिया तुम्हाला कोण सांगणार आहे? भारत सर. भारत सर कोण आहे? अरे तुमचे शिक्षक नंतर, अगोदर तुमचे मित्र आहेत, है ना? आणि मग मित्रांनी मित्रासारखं दिल खुलास एकदम मस्त मजेशीर शिकायचं आहे का नाही? असं गंभीर बसायचं नाही, गो घरच्यांनी बसले बस रे क्लास करायला, असं नाहीये. मी सांगितलंय अगोदर घरच्यांना सांगितलंय की विद्यार्थ्याला तुम्ही एकदम मित्रावानी राहा, त्याच्यापैकी क्लास करताना छानपैकी बसा, गप्पा गोष्टीत आपल्याला क्लास करायचा आहे, है ना? जर माइंड फ्रेश असेल तर विद्यार्थ्याला समजायला सोपं जातं, आहे का नाही? म्हणून मस्तपैकी क्लासला बसताना छानपैकी पाण्याची बॉटल घेऊन जवळ बसायचं, मस्तपैकी खाली हातरून टाकायचं, मस्तपैकी एकदम छाप के साथ बसायचं. चला आता बघूया बरं कोण कोण आलंय ते आधी बघूया आता. हा चला, कोण आलेला आहे मला ओळख करून द्या अगोदर. अरे शिकायला तर आपण शिकणार आहोत 1 तारखेपासून, आधी आपले डेमो तर बघू ना. चला कोण आलेलं आहे कमेंट करा, बघू द्या मला कोण कोण आलेलं आहे. चला पटापटा कमेंट येतं माझ्या समोर दिसतात मला लाईव्ह मध्ये. हा चला पटकन कमेंट करा. चला कोण आलेलं आहे? चला श्रद्धा कदम आलेले आहेत, गुड इव्हनिंग म्हणताय. गुड इव्हनिंग बाळा तुम्हाला. चला हराळे साहेब, अरे हराळे साहेब रेग्युलर क्लास करतात बरं का, खूप छान. चला संतोष वायळ पण आलेला आहे. सर नमस्कार. अरे सगळ्यांना नमस्कार. अरे खूप भारी शिकायचं आपल्याला. मी तुमची फक्त सध्या ओळख करून घेतो, तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, कारण तुमच्या सध्या परीक्षा चालू आहेत ना. पण मला विद्यार्थ्याला भेटल्याशिवाय मला जमतच नाहीये. मला विद्यार्थ्यांशी बोलायला, गप्पा मारायला, त्यांच्याशी चर्चा करायला खूप आवडतं. चला नंतर कोण आलेला आहे? श्रद्धा. हाय समर्थ हराळे, मी गावाला आलो. बर ठीक आहे, गावाला आला तरी मामाच्या मोबाईलवरून क्लास करताय. बर चला नंतर कोण आहे? समयक आहे, पुढं नंतर श्रद्धा आहे. अरे चला पटापटा कमेंट करा. विद्यार्थी तर 9 आहेत, कमेंट तर फक्त 2-3 विद्यार्थी करतायत. आणि हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं, कमेंट करताना उत्तर देताना बिलकुल लाजायचं नाहीये. आपलं चुकलं ना तरी दुसऱ्या प्रश्नामध्ये प्रयत्न करायचा, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे. आपलं एकदा चुकल्या, दोनदा चुकल, पण तिसऱ्यांदा बरोबर येईल का नाहीये? म्हणून उत्तर द्यायला अजिबात कंजूसपणा करायचा नाहीये. चला आरळे साहेब आहेत, नंतर यश आहे, पुढं कोण आहे? इशिता दिलीप निकम पण आलेले आहेत. वा वा छान छान. चला घरच्यांना घेऊन या बरं का. अरे क्लासला घरच्याला घेऊन या, बघू द्या त्यांना डेमो, हे सर नेमके कसे आहेत, कसं शिकवतात, आहे का नाही? लय लाडे गोडी करून शिकवतात हे सर. हा चला पुढं अजून कोण आहे कमेंट करा, कोण आलेला आहे मला ओळख करून देणार आहे. हे लाजू नका ना, मी तुम्हाला सांगितलंय काय, मी तुमचा मित्र आहे. कोण आहे? मित्र आहे. आणि मग मित्रांनी मित्रापाशी दिलखुलास राहायचं, मनसोक्त बोलायचं. Bharat sir is not is joke. चला आपलं डेमो लेक्चर आहे, मला तुमची ओळख करून घ्यायची. चला प्रमोद पाटील पण आलेला आहे. आर्या बर ठीक आहे. चला पुढं चला नंतर. चला जाधव आहेत. कार्तिक, हां काय आहे ते बाबा, ते खाली दिसत नाही मला. जाधव साहेब पण आलेले आहेत. चला लाईक करत चला, लाईक करा. अरे ओळख करून द्या.
करून घ्यायचे, मला तुमच्याशी दोस्ती करायची बाबांनो. आपली लँग्वेज कशी, तिसरी, चौथी, पाचवीचे विद्यार्थी लक्षात घेऊन लँग्वेज आपण ठेवणार आहोत. अशी गंभीर लँग्वेज नाही, नीट वाच रे, नीट अभ्यास कर रे, असं कर रे, तसं बिलकुल नाहीये. चला चला पटकन चला लवकर, कोण कोण आहे दाखवा मला लवकर. चला, मुजवर साहेब पण आलेले आहेत. अली अली, नावं सांगा आपापले पटापटा लवकर नावं सांगा. हे तुमचं यूट्यूबवर जे अकाउंट जे आहे ना, त्या नंबरने तुमचे नाव आहे, तुमच्या वडिलांचे पण येऊ शकतात. तुमचं नावं सांगा मला कमेंटमध्ये. आता ठीक आहे, आता आपण इथं काय करू, चॅट थोडं थांबूया. आता मला हा पॅसेज कसा सोडवायचा आहे ते आता काय करतो मी तुम्हाला आधी सांगतोय. एक पॅसेज मी तुम्हाला समजून देतो हा, आणि दुसऱ्या पॅसेजमधून मी तुम्हाला डायरेक्टली उत्तर विचारणार आहे. सांगताना सगळे. आणि बाळांनो, आजचे दिवस सगळे शेवटपर्यंत लेक्चर बघायचं बरं का. नंतर आपण 25 तारखेच्या नंतर लेक्चर घेऊ. तुमची परीक्षा चालू आहे सध्या पॅटच्या त्याच्या, आहे का नाही? मी आता एक पॅसेज तुम्हाला सुंदर छानपैकी समजून सांगतो. समजून घेताल की नाही? येस या नो? घेता ना. अरे खूपच छान विद्यार्थी आहे ते, आहे ना? चला आपण आता गप्पा मारल्या. आता हराळे साहेब, आता मी तुम्हाला काय करतो, छानपैकी एक पॅसेज समजून सांगतो हा. बघूया आपण आता हा पॅसेज काय आहे, कसा आहे, तो आपण आता सुंदर शिकून घेऊया. तर 2017ला नवोदय प्रवेश परीक्षा जी झाली, तर त्या परीक्षेमध्ये हा पॅसेज आला होता, हा उतारा आला होता, हा ना. स्वराज पण आलाय बाबा आज तर, आहे का नाही? चला, सगळे खंडागळे पण आलेले आहेत, क्या बात आहे, not a joke. आता बाळांनो, आधी आता मी तुम्हाला हा पॅसेज समजून सांगतो हा. एकदम तुम्हाला समजलं ना, मग दुसरा पॅसेज मी तुम्हाला देणार आहे आणि मग तुम्ही मला छानपैकी कमेंटमध्ये मला उत्तर सांगायचे. ओके. आता तुमच्या एकदा नावं माझ्या लक्षात आले बघून कोण उत्तर अगोदर देतो, कोणामध्ये किसमे कितना है, त्याच्यातूनच शिकायचं आपल्याला. आपला फक्त डेमो लेक्चर आहे. मी आता काय करतो, शेवटपर्यंत तुम्ही पॅसेज बघायचा हा. अभ्यासाकडे वळूया. चला आता बघूया आपला अभ्यास. तर बाळांनो, आता समोर बघायचं. आता समजा तुम्हाला परीक्षेमध्ये असा सुंदर असा छान पॅसेज आलेला आहे, है ना? मग आता हा जो पॅसेज आहे, मग ह्या पॅसेजवरले जे आपल्याला प्रश्न किती आहेत बरं? आपल्याला ह्या पॅसेजवर 5 प्रश्न आहेत, है ना? मग आता काय होतं माहिती आहे ना, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम काय आहे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही काही निमंथनच्या परीक्षा दिलेल्या असताल, काही इतर स्पर्धा परीक्षा दिलेल्या असताल. प्रत्येक मुलं पॅसेजवरले प्रश्न सोडताना काय करतात माहिती आहे का? मी सांगतो काय करतात आणि काय करायला नाही पाहिजे आणि काय करायला पाहिजे, हे मी तुम्हाला हे आपल्या डेमो लेक्चरच्या माध्यमातून सांगतो. आता समजा काय करतात मुलं, प्रश्नपत्रिकेमधला हा पॅसेज आहे, मुलं काय करतात, हा प्रश्न वाचतात, चारही पर्याय वाचतात, बरोबर आहे की नाही? आणि त्याचं वाचन केल्यानंतर काय करतात, त्या पॅसेजमध्ये त्याला सापडत बसतात. मग कुठंतरी सापडतात, मग ते त्याला त्याच्यात भरपूर वेळ घालतात. एका प्रश्नासाठी पूर्ण पॅसेज वाचत बसतात, मग प्रश्नाचं उत्तर सापडतात आणि मग काय असेल त्याला टिक मार्क करून टाकतात, आहे का नाही? म्हणजे प्रत्येक प्रश्नामध्ये असे फॉर्म्युले काही कार्यकर्ते, काही विद्यार्थी वापरतात.
मग आता मी तुम्हाला सांगतो माझ्या मेथडनं, माझ्या पद्धतीनं पॅसेजवरले प्रश्न सोडवायचे कसे. बघायचं मग, चला बघूया आपण आता. आता सगळ्यात महत्त्वाचं, भाषा विषयामध्ये तुम्ही आउट ऑफ गुण घेऊ शकता आणि मला घ्यायचीच आहेत असे विचार कसे ठेवायचे? पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचे, निगेटिव्ह विचार ठेवायचे नाही आहे. टाट बसा, टाट बसा, जरा टाट बसा, आहे का नाही? <laughs> चला चला आता बघूया. मग ह्या पॅसेजवरले प्रश्न सोडताना बाळांनो काय करायचं? सगळ्यात महत्त्वाचं, तो पॅसेजचं अगोदर वाचन न करता आपल्याला त्या पॅसेजमधलं प्रश्न कोणता आहे, कसा आहे, त्याच्यावर अगोदर फोकस करायचा. मग आता अगोदर काय करायचं? समजा प्रश्न पहिला आहे, पहिला प्रश्न आहे तपकिरी अस्वल काय खाते? आता काय खाते ह्याच्यामध्ये, ह्या प्रश्नामध्ये महत्त्वाचा शब्द काय बाबा? अस्वलाचं खाणं, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण एका कोऱ्या कागदावर एका बाजूला थोडंसं रफ कार्य करतात, तिथं आपण ते लिहून घ्यायचं बाबा. पहिल्या प्रश्नामध्ये काय बाबा, खाण्याचा विषय, म्हणजे अस्वलाचं खाद्य काय आहे, है ना? मग आपल्याला त्याचे ते मेन जे शब्द आहे, जो प्रश्नार्थक शब्द आपल्याला त्या ठिकाणी सापडलाय, कोण म्हणजे काय बाबा, ते काय खाते आहे ना, त्याचा आहार काय आहे, हे प्रश्न आपल्या डोक्यामध्ये फिट करून ठेवायचा हे शब्द. ओके. मग आता पर्याय आपल्याला माहित आहे जे काय, वनस्पती आणि प्राणी दोन्ही, फक्त मोठे प्राणी, अगदी छोटे प्राणीच फक्त, आणि डी केवळ पाणी आणि शेवाळे. म्हणजे आता प्रश्नामधला आपल्याला महत्त्वाचा शब्द कोणता आहे त्याच्यावर आपण फोकस केलेलं आहे, लक्षात ठेवायचं ते, किंवा एखाद्या बाजूला लिहून घ्यायचं. आता दुसरा प्रश्न आहे, काय आहे दुसरा प्रश्न? ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते, कारण प्राण्यांची शिकार, प्राण्यांची शिकार, जे अस्वल आहे ना ते शिकार करू शकतो, प्राण्यांची शिकार करू शकतो. म्हणजे प्राण्यांची शिकार कशामुळे करू शकतो, त्याचं कारण काय आहे, कारण रिझन आपल्याला सापडायचं आहे. म्हणजे महत्त्वाचा शब्द काय आहे? शिकार, शिकार. ओके. त्याचा आकार प्रचंड असतो, ते सहज उपलब्ध असतात, त्याची वृत्ती प्रबळपणाची असते आणि ते त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. म्हणजे दुसऱ्या प्रश्नामध्ये महत्त्वाचा शब्द आहे शिकार, प्राण्यांची शिकार. तिसरा प्रश्न आहे बाळांनो, तपकिरी अस्वले टिंबटिंब ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात, है ना. म्हणजे आता ह्या प्रश्नामध्ये महत्त्वाचा शब्द कोणता आहे रे दादांनो? या शब्दामध्ये महत्त्वाचा शब्द आहे ऋतू, है ना. ऋतू, सीझन म्हणतो आपण त्याला, काय म्हणतो? सीझन, ऋतू, आहे का नाही? मग आपल्याला पॅसेजमधून सापडायचं काय की त्या ठिकाणी योग्य असा ऋतू, योग्य असं जे सीझन आहे, है ना, तो सीझन, तो ऋतू आपल्याला त्या पॅसेजमधून ओळखायचा आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नामध्ये महत्त्वाचा शब्द कोणता आहे? ऋतू. तुम्ही म्हणता ऋतू एखाद्या आमच्या वर्गात पोरीचं नाव आहे, अरे ऋतू बाबा सीझन आपला आहे का नाही, मराठी महिने 12 आहे का नाही, इंग्रजी महिने, तसं व्हायची गफलत पुन्हा. हा होय आरळे साहेब, थोडी मजाक केली रे. लेकरांना हसत खेळत एकदम माइंड फ्रेश ठेवून शिकायचं, असं गंभीर व्हायचं नाही एकदम बरोबर, नीट बस असं तसं नाही, आहे का नाही, एकदम रिलॅक्स शांत लेक्चर बघायचं एकदम काळजीपूर्वक. हा, शिकण्याच्या टायमाला फक्त पॅसेजवरच लक्ष द्यायचं, अवांतर डायलॉगला वेगळा वेळ. ओके, चालतंय. आता चौथा प्रश्न आहे. चौथ्या प्रश्न म्हणजे काय आहे, ती खडकांच्या खालील टिंबटिंब खात नाहीत. आता खात का नाही आहेत, का खात नाही आहेत, काय खात नाही आहेत ते ना, ते आपल्याला काय म्हणजे काय खातात ते एक शोधायचा प्रश्न आहे, आणि काय खात नाही आहेत त्याचं उत्तर आपल्याला त्या पॅसेजमधून सापडायचं आहे. चौथ्या शब्द प्रश्नातला महत्त्वाचा शब्द. आणि नंतर शेवटचा प्रश्नातला महत्त्वाचा शब्द आहे सर्वभक्षी, म्हणजे असा प्राणी की जो टिंबटिंब खातो. म्हणजे बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचंय की ह्या पॅसेजवरले प्रश्न सोडवत असताना ते प्रश्नामधला महत्त्वाचा शब्द काय आहे तो अगोदर काय करायचं, नीट समजून घ्यायचा. आणि ते समजून घेतल्यानंतर मग आपलं त्या ठिकाणी निघायचं त्या पॅसेजकड. ए चल रे बाबा, अब हम तुमको नहीं छोडने वाले. प्रश्नातूनच आपल्याला कळलं की हा पॅसेज काय आहे, अस्वलाच्या संदर्भातला पॅसेज आहे, एका प्राण्याच्या संदर्भातला हा पॅसेज आहे. आता हे आपलं क्लिअर इथं झालं, झालं की नाही क्लिअर? आता चलूया आपण, आता बघा कसे उत्तर पटकन सापडतात. 5 प्रश्नामधले 5 महत्वाचे शब्द आपल्याला लक्षात राहिले, आपण त्याला टिक मार्क करून ठेवलं, आपण त्याला एका कोऱ्या कागदावर थोडंसं रब कार्य करता तिथं लिहून घेतलं. आता सुंदर डोकं जागेवर ठेवायचं. डोकं जागेवर ठेवायचं म्हणजे एकदम काळजीपूर्वक त्या पॅसेजला काय करायचं, त्याचं वाचन करायचं, बरोबर? काळजीपूर्वक म्हणजे इतकं काळजीपूर्वक. बघा तुम्ही जसं टीव्हीवर मालिका बघतात आहे ना, टीव्हीवर कशा मालिका असतात, आई मालिका बघते, पप्पा बातम्या बघतात, रिमोट नंतर ते काय बघायचंच काम नाही, बरोबर आहे की नाही? हा, सगळीकडे तेच आहे, कुठं तेच आहे, माझ्या घरात तेच असतं. वेगवेगळे सिरियल लागल्या, महिला मंडळाचे वेगळे कार्यक्रम, आपले कार्टूनचे वेगळे कार्यक्रम, पप्पाच्या बातम्या, आहे का नाही? पण सगळ्यांच्या मनासारखं होऊन द्यावा लागतो. पण बघताना आपण कसं बघतो, एकदम टक लावून बघतो, बघतो की नाही? बरं खरं सांग हरळ साहेब, खरं सांगायचं, बघतो की नाही आपण एखादा कार्यक्रम टक लावून? आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपण शाळेत सांगतो मित्रांनो, अर्ध्या रात्रीचा चित्रपट लय भारी होता, हा हो छावा छावा, <laughs> फ्रेश फ्रेश राहायचं झालं. म्हणजे आपण एखादा चित्रपट बघितला काही आपण लक्षात राहतो का नाही? कारण का लक्षात राहतं, आपण ते काळजीपूर्वक एकाग्र चित्तानं असं टक लावून बघतो, समजून घेतो, म्हणजे आपल्या डोक्यामध्ये दुसरं काहीच नसतं त्याच्याशिवाय. मग हे आकलनावर असणारे पॅसेज असतात. तुम्हाला किती समजतं, तुम्ही किती हुशार आहात, तुम्हाला किती अवगत आहे, कमी वेळामध्ये तुम्ही पॅसेज वाचून तुम्हाला किती त्यातलं आकलन झालं, तुमचं ब्रेन पॉवर तपासली जाते. आणि म्हणून पॅसेज वाचताना इतका काळजीपूर्वक वाचायचा. आणि प्रश्नामधले 5 शब्द तर आपल्याला माहिती आहेत, बरोबर आहे की नाही? हे समजून घेण्याची पॅसेज आहे बरं का, ठीक आहे, टेस्ट नाही हा, रिलॅक्स. एकदा 10 पॅसेज तुम्हाला एकदा समजून सांगितलं तुम्ही म्हणता सर गरजच नाही आमचं, आम्ही सोडतो म्हणता तुम्ही, हा समजून घ्यायचं. चला आता विषय आहे काळजीपूर्वक वाचणे.
सर, तुम्ही बाजूला वर थोडंसं आता. हा, चला आता बघू. हा, बघा बाळांनो, माझे विद्यार्थी मित्रांनो, एक पॅसेज समजून सांगणार, दुसरा तुम्हाला मी उत्तर प्रश्न विचारणार आहे. हा, आणि मग बघू कोण कोण उत्तर देतं. आता आपलं अभ्यासाच्या बाबतीत वळूया. आता बघा, तपकिरी अस्वल हा सर्वभक्षी प्राणी आहे. आला काय सर्वभक्षी शब्द? मी आधी वाचतो छानपैकी. याचा अर्थ असा आहे की ते वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. अस्वल आपल्या निवास क्षेत्रांमधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. तरी पण सामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्राण्याचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्याचे मोठाले पोट भरण्यासाठी त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये अन्न लागतो, आहे का नाही? बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणातच प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपतच नाही बरं. वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. काय अस्वल आहेत बाबा हे, कोई खातात बाबा, आहे का नाही? आता तुम्हाला तर सगळ्या प्रश्नांचे उत्तर तर डेफिनेटली आलेच असतील, त्याच्यात काही शंकाच नाही. अरे, तुम्ही हुशारच इतकी येतं हुशार. अरे, माझे विद्यार्थी, विद्यार्थी नाही, माझे मित्र, मित्र, आपण मित्र आहेत बरं का. मी पण तुमच्यासारखं बोलतोय की नाही छानपैकी मित्र? आता तुम्हाला हा पॅसेज सगळा छानपैकी समजलेला आहे. काय उत्तर द्यायचे ते पण तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता जाऊया आपण आपल्या प्रश्नाकडे. आता प्रश्नाकडे जायचं आपल्याला. बघा बरं बाळांनो, प्रश्नामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे, तपकीर अस्वल काय खाते? तपकीर अस्वल काय खाते असा प्रश्न केलेला आहे. एक, वनस्पती आणि प्राणी दोन्ही, फक्त मोठे प्राणी. सी, अगदी छोटे प्राणी, फक्त केवळ पाने आणि शेवाळे. बघा, तपकिरी अस्वल काय खाते? आणि बघा, याचं उत्तर सांगा बरं. तुम्ही सांगताय पटापटा कमेंटमध्ये. अरे, लय हुशार आहेत तुम्ही. बघा, काय खातं ते? वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. मग प्रश्नामध्ये मी तुम्हाला काय सांगलं? खाणे ह्या शब्दावर फोकस करा. मग त्याच्यातून उत्तर आपल्याला सापडायचं आहे. मग ह्याच्यावरच आपल्याला उत्तर सापडलं का नाही बरं? मग बाळांनो, याचं उत्तर आहे वनस्पती आणि प्राणी. कसं आहे बरं? भारी लेक्चर आहे का नाही? लाईक तो बनतीये ना यार, लाईक तो बनतीये ना. हा, चला, खूप उन्हाळ्यात दिवस आहेत बाबा, गरम होतंय रे. काय सांगू तुम्हाला, काय सांगू तुम्हाला. सरला गाणी बी येतात अरे मग मी गायक आहे, सिंगर. हा, तुम्हाला माहित नाही. तुम्ही गाणे माहिती ऐकले ना, म्हणता ना अरे बापरे, सरले कॉमेडी माणूस आहे. चला आता बघूया दुसरा प्रश्न. लेक्चर आवडल्यावर मला कॉल करून सांगायचं बरं का लगेच. हो, आता बघूया दुसरा प्रश्न. ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते. शिकार करू शकते आहे का नाही? कारण काय बरं? त्याचा आकार प्रचंड असतो. ए बी ते सहज उपलब्ध असतात. त्याची प्रवृत्ती, त्याची वृत्ती हा प्रबळपणाची असते. आणि डी त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. आता बघा किती सोपा प्रश्न आहे. ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते आहे का नाही? का शिकार करू शकते बाळांनो? तर बघा काय सांगितलंय बाबांनो, तो काय आहे माहितीये ना? सांगा उत्तर तुम्ही. बघा, आपल्या निवास क्षेत्रातील प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. आणि मग शिकार का करू शकतो? तर तो कसा आहे? प्रबळ आहे, प्रबळ, ताकदवान आहे, आहे का नाही? बलशाली आहे, प्रबळ प्रबळ. तुम्ही आहेत का प्रबळ? आहेत प्रबळ? टायमाला जेवत नाहीत, काय नाही, सगळे लुकडेच माझ्यासारखेच, आहे का नाही? प्रबळ बनायचं, शक्तिशाली बनायचं बाळांनो. तर बघा, इतर प्राण्यांची शिकार करू शकतो, कारण का त्याचा आकार कसा असतो? आकार प्रचंड असतो. कसा असतो? आकार प्रचंड असतो. अरे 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 अरे, sorry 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 sorry, हा गफलत झाले. तर त्याची वृत्ती कशी असते? प्रबळपणाची वृत्ती असते. कशी वृत्ती असते त्याची? प्रबळपणाची वृत्ती असते. बघा, प्रबळपणाची वृत्ती असल्यामुळे तो मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकतो. प्रश्नामधला महत्वाचा शब्द कोणता होता? शिकार. म्हणजे कोणत्या शब्दाचं उत्तर आपल्याला शोधायचंय ते आपण अगोदर बघितलं होतं. ल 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 ला. अरे वा, काय भारी गाणे बसायचं मग. आता आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. आपलं सर्वांचं आपल्या BRK education point मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. चला आराळे साहेब, उत्तर सांगा. बघा आता सुरुवात करायची तुमच्याकडून उत्तर. कोण पहिलं उत्तर देतंय कमेंटमध्ये? तपकिरी अस्वले टिंबटिंब ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. बघा कोणत्या ऋतूमध्ये खातात सांगा पटकन. तपकिरी अस्वले टिंबटिंब ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. वर्षा, वसंत, हेमंत, ग्रीष्म. किती सोपं आहे, किती सोपं आहे, सांगा बरं पटकन. चला, मला आता तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे, आता सांगितलंच पाहिजे. चला आता मी तुम्हाला मोकळं बसून देणार नाही, मी तुम्हाला माझ्याबरोबर सहभागी करून घेणार. आपलं ठरलंय काय? आपण मित्र आहोत, आहोत की नाही मित्र आपण?
आणि मग मित्र म्हटलं की मित्रांनी मित्राच्या सोबत खेळलं पाहिजे, मित्रासोबत अभ्यास केला पाहिजे, मित्रासोबत कोणत्याही कार्यामध्ये भाग घेतला पाहिजे. चला सांगा पटापटा उत्तर. पॅसेज घेऊ दाखवू का तुम्हाला मी? बघा बरं तुम्हाला सापडतंय का? यो सापडलं सापडलं. हे तुम्हाला सापडलं का बरं? हे बघा, वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. ल ल ल ल. मग आपलं उत्तर कोणतं आहे रे? वसंत. आणि आपण सांगितलं काय होतं माहितीये ना, ऋतू हा शब्द महत्वाचा आहे याच्यामधला, म्हणजे आपल्याला पॅसेजमध्ये कोणत्या ऋतूमध्ये काय खाता ते आपल्याला सापडायचंय. चला आता बघूया चौथा प्रश्न बघूया आपण आता चौथा. हे लाईक करा ना यार, मी तुम्हाला जास्त ताण देत नाही सध्या, तुमची परीक्षा आहे 25 तारखेपर्यंत है ना, पॅटच्या परीक्षा आहेत तुमच्या, नंतर आपण बघूया. मग नंतर भरपूर आपण सकाळी लेक्चर घेऊ उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये, संध्याकाळी लेक्चर घेऊ, 4 महिन्यात पूर्ण एकदम जबरदस्त सिलेबस संपू. नंतर नुसत्या प्रश्नपत्रिका सोडायच्या आणि टॉपर बनायचं आणि वर्गात हुशार राहायचं. आपण चर्चा करू बरं का थोडीशी, एवढा एकच पॅसेज घेऊ आपण, थोडंसं अभ्यास कसा करता टेक्निक सांगू आता. आता ते खडकाच्या खालील टिंब टिंब खात नाहीये, खडकांच्या खालील टिंब टिंब खात नाहीये म्हणलं बरं का, खात नाही म्हटलेत काय त्यांनी, खात नाहीये. बघा खडकाच्या खालील बरं का बाळांनो, वनस्पती, शेवाळ, भुंगे, कीटक काय खात नाही बरं खडकाच्या खालील ते, है ना. बघा खडकाच्या खालील आहे का नाही. बऱ्याचदा इथं बघा काय सांगितलंय, बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. पण खात का नाहीत बरं ते, काय खात नाहीत त्या दगडा खाल्लं काय खात नाहीत बरं, सांगा बरं पटकन. तर त्या दगडाखाली त्या ज्या वनस्पती आहेत त्या वनस्पती खात नाहीयेत. आणि आता शेवटचा प्रश्न तो सगळ्यांनाच आला पाहिजे. चला आत देखते हम किसमें कितना है दम. मी का अन्न म्हणणार आहे बरं का हो. चला, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो टिंब टिंब खातो, केवळ वनस्पती, केवळ कीटक, सी वनस्पती आणि प्राणी दोन्ही, आणि डी केवळ प्राणी. चला सांगा बरं बाळांनो तुम्ही आता सर्व भक्षी म्हणजे काय आहे, चला सांगा पटापटा पटा लवकर. चला कमेंट तो बनती यायला, चला पटकन लवकर कमेंट करून सांगा कोण उत्तर सांगतंय. मग आपण काय करू, थोडी चर्चा करू, आहे का नाही. तुम्हाला जास्त ताण नको, तुम्हाला आता परीक्षा चालू, तुमचा अभ्यास आहे. मला आपलं 1 तारखेपासून सुरू व्हायचंय, पण मला तुम्हाला भेटल्याशिवाय करमतच नाहीये. काय सांगू, मला लय काय सांगू तू मला मला अरे वा, आहे का नाही? चला लाईक करा पटकन, लाईक करत चालायचं इथं छानपैकी, लाईक करायला विसरायचं नाहीये. चला पटापटा पटापटा पटा लवकर. अरे वा, ठीक आहे, बऱ्याच जणांनी छान उत्तर सांगितलेलं आहे, बरोबर उत्तर आहे. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो काय वनस्पती आणि प्राणी दोन्ही सुद्धा काय करतो, खातो. त्याला काय म्हणायचं, सर्वभक्षी प्राणी असं म्हणायचं.
चला, आता आपण थोडी काय करूया, चर्चा करूया बरं का. दुसरा पॅसेज मी इथं घेतलेला आहे, पण कसं आहे, तुमचा आत्मविश्वास वाढणं आहे ना, लय भारी पॅसेज आहे दुसरा इथं बघा ना, एक असा जाडजूड आहे एकदम कार्यकर्ता आहे ना. बघूया आपण नंतर सगळा सिलेबस इतका भारी बनवून ठेवला ना सिलेबस पोरांनो, विषयच नाही आहे. आता आपण चर्चा करूया थोडीशी बरं का. करायची का चर्चा? तुम्हाला चर्चा करायला आवडतं का? हा बरं, करूया आपण चर्चा. पण 1 मे पासून आपण रेग्युलर क्लास सुरू करत आहोत. तुमचे मित्र कुणी असतील त्यांना पटकन सांगा, त्यांना म्हणा लवकर या सरांना कॉल करा म्हणा. या सरांचा नंबर आहे 9552688962. पटकन सरांना कॉल करायचा, मग आपण त्याला आपल्या लाईव्ह क्लासचे लिंक त्याला रेग्युलर पाठवत जाऊ, आहे का नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं पुस्तकं घेऊन ठेवा. आणि पुन्हा अजून सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं माहिती आहे का तुम्हाला? विचार बदला, आयुष्य बदलेल. विचार पॉझिटिव्ह ठेवायचे. मला जमतंय, मी करीन, मला अभ्यास करायचा आहे, आहे का नाही? मी नवोदयला पास होणारच, मी स्कॉलरशिपला पास होणारच, असे चांगले विचार ठेवायचे. घाणेरडे विचार ठेवायचे नाही. मला जमत नाही बा, मला आवडतच नाही बा, मला कळतच नाही बा, आहे का नाही? अरे नाही कळलं तर 10 वेळेस विचारायचं. मित्राला बोलायला लाजायचं नाहीये. मी कोण आहे तुमचा? हरळे साहेब मित्र आहे. आणि पटापटानंतर मी तुम्हाला लाईव्हमध्ये कमेंट विचारित जाणार, उत्तरं विचारित जाणार, तुम्ही पटपट उत्तरं सांगायचे. आणि आपल्याला लाईव्ह का करायचं आहे माहिती आहे का तुम्हाला? नवोदयला आपण फोकस काय केलं माहिती आहे का? आता काय होणार आहे माहिती आहे ना? आता नवीन शैक्षणिक धोरण आलंय आणि CBSE pattern हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पण येणार आहे. आता ह्या वर्षी पहिलीपासून येणार आहे, आहे का नाही? आणि अजून 2 वर्षांनी सगळ्याच वर्गाला येणार आहे. मग नवोदयचा तुम्ही जर अभ्यास केला, नवोदयचं पूर्ण गणित जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासलं, तर पुढं तुम्हाला CBSEचा अभ्यास जड जाईल का? बिलकुल जड जाणार नाहीये. म्हणून मला तर असं वाटतं की नवोदयचा अभ्यास करायला प्रत्येक विद्यार्थ्यानं काय केलं पाहिजे? सहभागी झालं पाहिजे. त्यांच्या वर्ग शिक्षकाने, त्यांच्या पालकाने सुद्धा विद्यार्थ्याला नवोदयच्या परीक्षेला ह्या वर्षी बसवलंच पाहिजे. का तर नवोदय परीक्षा ही CBSE board आयोजित करतो, आहे का नाही? मग तुम्हाला नक्की याचा काय होईल, चांगला फायदा होईल. तर कसं वाटतं लेक्चर? चला कमेंट करून सांगा मला पटकन लवकर. भरपूर पॅसेज आहे, असे 50 पॅसेज आहेत बेसिकचे, आपण ते पूर्ण डीपमध्ये पाहणार आहोत. खूप भारी भारी शिकणार आहोत आपण, सगळं तुमच्यासाठी आहे बरं का. चला, BRK education point is not is joke. कमेंटमध्ये टाकी जा not is joke. Bharat sir म्हणजे not is joke, नाही तर म्हणता what is joke, not is joke म्हणायचं बरं का. हसत खेळत गमतीशीर शिकूया आपण. हा, आणि सध्या आता काय सगळे लाईव्ह आलेले नाही आहेत, पटकन ॲडमिशन करून घ्या आणि सगळ्यांनी नंतर लाईव्ह यायचं बरं का. मला वाटतो 25 तारखेला तुमचा पेपर झाले ना शाळेतले, आपण 26 करूया सुरुवात आपला एकदम. हा, आणि तुमच्या शाळेतल्या मित्राला सांगा पटकन सरांचा क्लास जॉईन कर म्हणा.
आहे का नाही? खूप हसत खेळत गमतीशीर शिकू, एकदम काय बिलकुल टेन्शन. मोठ्या दिदीनं मोठ्या भावानं पण आपल्या छोट्या भावापाशी वेळ द्यायचा, घेऊन बसायचं, बस बाबू म्हणायचं, आपलं एकाच दोघाचं बी होतोय आपलं मस्तपैकी क्लास, आहे का नाही? सबका साथ सबका विकास म्हणजेच कोण? कमेंटमध्ये सांगा ना. अरे भारत सर, नाही तर म्हणता भारत सर. <laughs> चला, आज थोडं गमतीशीर झालं आपलं छानपैकी. आपण नंतर त्याचं टाइम टेबल ठरवू आणि त्या टायमामध्येच आपण काय करू जाऊया, प्रत्येक चॅप्टर आपण संपवू जाऊया. चालतंय, आपण एकदम बघितलेले आहे ते पॅसेज अगोदर. आज आपण फक्त थोडंसं मला तुम्हाला भेटायला यावं वाटलं म्हणून आलेलो आहे. पटकन ऍडमिशन घेऊन टाका बरं का. आणि जे पटापटा कमेंट सांगत त्याच्या उत्तर दे द्यायचे, कारण तुमचे उत्तर मला समोर दिसत आहे, आहे का नाही? मला कॉल करा नंतर कसं वाटलं आजचं लेक्चर ते. ओके, चालतंय. थांबायचं का मग आता इथं? थांबूया. डेमो लेक्चर आहे, आहे का नाही? जास्त लोड द्यायचं नाही लेकरांना. ल ल ल ल ल ल बास, थांबू आपण इथं. हा, उद्या भेटू मग. चालतंय? उद्या नाही, बघू, मी तसं सांगेन तुम्हाला. तुमचे पेपर व्यवस्थित पेपर झाले म्हणजे तुम्ही पण फ्रेश होताल, म्हणजे मग आपल्याला एक्स्ट्रा लेक्चर वाढवता येतील, आहे का नाही? चालतंय, आपण इथं थांबूया आता. हा, पटकन लवकर ऍडमिशन करा, मला कॉल करा लवकर. हा, ठीक आहे, चालतंय. ओके, बाय बाळांनो.